हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. लवकरच Zee Marathiवर एक नवीन मालिका सुरू होते, जिचं नाव आहे tula japnar aahe. आणि या मालिकेच्या निमित्ताने Neeraj Goswami आपल्याला भेटायला येणार आहेत Atharva या कॅरेक्टरमध्ये. तर स्वतः ते आपल्यासोबत आहेत. तुझं स्वागत आहे Telly Gappaमध्ये.
नमस्कार.
कसा आहेस तू?
हाय, नमस्कार. I am good, I am good, I
a, O- okay, एवढे प्रोमो समोर आले, Neeraj Goswami आता पुन्हा एकदा एका खूप हटके कॅरेक्टरमध्ये आम्हाला सगळ्यांना दिसणार आहे. फॅन्स खूप एक्सायटेड आहेत. प्रेस मीट सुद्धा झाली, शेवटचा टप्पा राहिलाय, सतरा तारखेपासून मालिका सुरू होते.
yes.
काय सांगशील, काय फिलिंग?
एकतर अ, नवीन शो आहे माझ्यासाठी. मी अ, ह्याच्या आधीचा जो शो केला होता तो सुद्धा Zee Marathiचाच शो होता. अ, तिथे सुद्धा चांगला प्रतिसाद आला होता आणि हा शो बघून म्हणजे ज्या स्केलवर गोष्टी केल्या जात आहेत, अ, अगदी झीची टीमपासून प्रोडक्शन हाऊसपर्यंत, टेक्निशियन्सपासून नटांपर्यंत सगळे खूप अ, वेगळ्या लेवलवर ऑपरेट करत आहेत. खूप डिटेल्ड असं काम केलं जात आहे आणि ह्याचं रिझल्ट तुम्हाला सतरा फेब ऑनवर्ड्स बघायला मिळेलच. पण I am in a good way I am surprised की अ, मला एवढा चांगला शो मिळालेला आहे. I am happy. पण जबाबदारी पण तेवढी वाढलेली आहे ॲक्च्युली.
हो, नक्कीच नक्कीच, जबाबदारी खूपच वाढलेली आहे. Neeraj, अं, जेव्हा प्रोमोज आउट झाले, हे सगळं झालंय, गोष्टी पुढे आल्या, आतापर्यंत काही प्रेक्षकांचा प्रतिसाद आलाय का?
जर तू किंवा तुम्ही जर तू किंवा तुम्ही जर झीचं पेज बघाल जिथे प्रोमोज अपलोड केलेले आहेत, तर त्याच्या खाली ज्या प्रकारचे कॉमेंट्स तुम्हाला बघायला मिळतील त्यावरून तुम्हाला एक अंदाजा मिळेल अ, की लोकांची काय प्रतिक्रिया आहे किंवा त्यांचा काय रिस्पॉन्स आहे.
येस
अ, ज्या प्रकारे प्रोमो शूट केला गेलेला आहे, मी पण ज्या माझ्या पर्सनल सर्कलमध्ये जेव्हा ते सर्क्युलेट केलं तर अ, फक्त मला असं ते पोस्ट करायचं म्हणून नाही, पण मी जेव्हा पोस्ट केलं तर त्यावर मी अशी टॅग लिहिली होती की I bet you have not seen a promo like this.
येस
म्हणजे त्या लेवलचं अतिशय असं सिनेमॅटिक प्रोमो कट केला गेलेला आहे.
सुंदर. हो, येस,
सो ओव्हरऑलच रिॲक्शन खूप पॉझिटिव्ह आहे. कधी कधी असं की दहापैकी एक कसली तरी एक कॉमेंट वाईट असते, तसंही अजिबात नाही आहे.
हो हो,
कोणी टेक्निकल ॲस्पेक्टचं कौतुक करत आहे तर कोणी स्टोरीचं किंवा कॅरेक्टर कस कसलं ना कसलं कौतुक कौतुक चालूच आहे.
चालेल, नक्कीच, कारण प्रोमो एवढा सुंदर आलेला आहे, त्यानंतर एक्साइटमेंट त्या कॉमेंट्समध्ये आम्हाला सुद्धा बघायला मिळते. Neeraj Goswamiला जेव्हा ही कॅरेक्टर Atharva कसं पोहोचलं तुझ्यापर्यंत?
तर I guess आधीच्या शोमध्ये सारं काही तिच्यासाठी मध्ये अशोक शिंदे सर होते, ते म्हणा मला सांग ते सगळ्यांनाच त्यांचं एक हे होतं, म्हणजे तकिया कलाम होता की हर शॉट शोले समज के करो, because या इंडस्ट्रीमध्ये तुमचं कामच तुम्हाला नवीन काम म्हणजे मिळतं, तुम्हाला कामामुळे तुम्हाला नवीन काम मिळत असतं.
हम्म. हो, पुढे, हो हो हो,
I guess त्या कामामुळे झीच्या टीमने मला कन्सिडर तरी केलं असेल की चल आपण कन्सिडर करूयात.
हम्म.
ते होणं नाही होणं ते नंतरचा प्रश्न, पुढचा प्रश्न.
पुढे, हो.
तर त्यांनी मला कन्सिडर केलं, या कॅरेक्टरच्या ऑडिशनसाठी मला बोलवलं. फक्त झालं असं की माझं जे इंटरप्रिटेशन होतं, मला एक मोनोलॉग दिला होता आणि त्या मोनोलॉगमध्ये सुद्धा वेगवेगळे टप्पे होते, जेव्हा अंबिका माझ्या आयुष्यात आहे, जेव्हा नसते, असे खूप इमोशन्स होते.
हम्म. बर. हम्म.
मोठा मोनोलॉग होता.
हम्म.
त्याचं जे माझं जे इंटरप्रिटेशन होतं ते मला करता क्षणी मला समजलं की डिरेक्टर जे होते तेव्हा त्यांना ते आवडलेलं आहे, म्हणून मग त्यांनी पटकन तो ऑडिशन म्हणजे पुढची जी अथॉरिटी असते, जे जे असतात त्यांना फॉरवर्ड केलं.
हम्म.
आणि खूप ऑर्गॅनिकली मला एक पुढच्या दिवशी मला कॉल आला की तुमचं झालेलं आहे.
सिलेक्शन झालं. अरे वा, नाईस, कॉंग्रॅच्युलेशन. आता ते दिसतंय. बरं, आता ही मालिकाच पूर्ण आहे आईबद्दल, tula japnar aahe असं, तर या मालिकेत अजून आम्हाला काय वेगळं बघायला मिळणार आहे? कारण बाबा सुद्धा तिच्यासाठी तेवढाच झटतोय.
अगदी मला आधी सुद्धा हे बोलायचं होतं जेव्हा आम्हाला विचारलं गेलं होतं की ह्या शोमध्ये नवीन काय आहे, तर मग बऱ्याच ना आपण फक्त ते फॅन्टसी फिक्शन हॉरर बोलून ना आपण आपलं उत्तर आटप हे संपवतो की एवढंच आहे, पण तसं नाही आहे.
हो. संप. हो.
फॅन्टसी फिक्शन जॉनर आहे या शोचं, ज्याच्यामुळे ज्याच्यामुळे व्ही एफ एक्स वापरलं जाणार आहे. पण हा शो फॅन्टसी फिक्शन आणि ड्रामाचं एक चांगलं कॉम्बिनेशन आहे. माणसांची जी त्यांची जे इमोशन्स असतात, आता प्रत्येक कॅरेक्टरला इथे काही ना काही हवं आहे, प्रत्येक कॅरेक्टरचं एक वॉन्ट आहे या शोमध्ये आणि ते कॅरेक्टर ती गोष्ट कसं मिळवणार आहे ते प्रत्येक कॅरेक्टरची एक जर्नी आहे.
हम्म.
फक्त जॉनर फॅन्टसी फिक्शन आहे पण बाकी बऱ्याच गोष्टी चांगल्या आहेत. So it's a very good combination of fantasy fiction किंवा हॉरर म्हणायचं असेल, मला I I prefer fantasy fiction and drama.
हम्म.
So हा खूप चांगला नवल एक कॉम्बिनेशन आहे. तर ऑल राऊंड एंटरटेनमेंट बेसिकली असा एक शो असणार आहे tula japnar aahe.
बघ. Yes yes, आम्हाला नक्कीच खूप बघायला आवडेल हा शो आणि अं, तुला खूप खूप शुभेच्छा या मालिकेसाठी आणि तुझ्या पुढील प्रवासासाठी.
Thank you thank you thank you very much.
Thank you so much and all the best.